नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fresh Education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीमधील सर्वच पदांकरिता विचारण्यात आलेले प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक पहिला, कोणत्या नदीच्या खोऱ्यात संतांची भूमी म्हणून संबोधले जाते? खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात संतांची भूमी म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, गोदावरी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 2, स्टेट बँक ऑफ इंडिया परदेशात पहिली शाखा कुठे सुरू केली? स्टेट बँक ऑफ इंडिया परदेशात पहिली शाखा कुठे सुरू केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, श्रीलंका या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 3, दाभोसा धबधबा पालघर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? दाभोसा धबधबा पालघर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, जव्हार या तालुक्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 4, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्र या संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? राज्य गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्र या संस्थेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, पुणे या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, बॉम्बे असोसिएशन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 6, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे सोनू भापरी पुस्तक कोणी रचले आहे? डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे सोनू भापरी पुस्तक कोणी रचले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, यापैकी नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 7, देशातील पहिली हेलिकॉप्टर टॅक्सी सेवेची सर्व्हिस कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? देशातील पहिली हेलिकॉप्टर टॅक्सी सेवेची सर्व्हिस कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, बंगळुरू या शहरात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 8, संयुक्त राष्ट्रसंघात हिंदीत भाषण करणारे पहिले भारतीय पंतप्रधान कोण? संयुक्त राष्ट्रसंघात हिंदीत भाषण करणारे पहिले भारतीय पंतप्रधान कोण? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, अटल बिहारी वाजपेयी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 9, लोकसभेच्या विविध समित्यांवर सभासदांच्या नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? लोकसभेच्या विविध समित्यांवर सभासदांच्या नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, लोकसभेचे सभापती. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 10, ज्येष्ठ साहित्यिक वसंत फेणे यांनी कोणत्या साहित्य संपदेची निर्मिती केली? ज्येष्ठ साहित्यिक वसंत फेणे यांनी कोणत्या साहित्य संपदेची निर्मिती केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, कारवारची माती. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 11, सन 2020 हे वर्ष संयुक्त राष्ट्र संघटनेने कशासाठी साजरे केले? सन 2020 हे वर्ष संयुक्त राष्ट्र संघटनेने कशासाठी साजरे केले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, वृक्ष आरोग्य. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 12, भारतीय केंद्रीय कृषी व कुटुंब कल्याण मंत्रालयाने कोणता दिवस शेतकरी महिला दिवस घोषित केला आहे? भारतीय केंद्रीय कृषी व कुटुंब कल्याण मंत्रालयाने कोणता दिवस शेतकरी महिला दिवस घोषित केला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, 15 ऑक्टोबर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र हे कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, गडचिरोली.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या विभागात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, विदर्भ. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 15, लोणावळा व खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहेत? लोणावळा व खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, पुणे या जिल्ह्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 16, उदय योजना कोणत्या क्षेत्रातील सुधारणांशी संबंधित आहे? उदय ही योजना कोणत्या क्षेत्रातील सुधारणांशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, ऊर्जा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 17, सर्वाधिक पावसाचे ठिकाण असणारे मौसिनराम हे कोणत्या राज्यात आहे? सर्वाधिक पावसाचे ठिकाण असणारे मौसिनराम हे कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, मेघालय या राज्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 18, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तुळजाभवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, उस्मानाबाद या जिल्ह्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19, सदोष मनुष्यवधाचे भारतीय दंडविधान संहितामधील योग्य कलम कोणते? सदोष मनुष्यवधाचे भारतीय दंडविधान संहितामधील योग्य कलम कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, कलम 301. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणत्या देशात महिलांना सैन्यामध्ये प्रवेशास मान्यता देण्यात आली? खालीलपैकी कोणत्या देशात महिलांना सैन्यामध्ये प्रवेशास मान्यता देण्यात आली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, सौदी अरेबिया. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 21, कोणत्या देशाचे मून स्नायपर हे यान चंद्राच्या पृष्ठभागावर उतरले आहे? कोणत्या देशाचे मून स्नायपर हे यान चंद्राच्या पृष्ठभागावर उतरले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, जपान. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 22, जपान देशाचे कोणते यान चंद्राच्या पृष्ठभागावर उतरले आहे? जपान देशाचे कोणते यान चंद्राच्या पृष्ठभागावर उतरले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, मून स्नायपर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 23, चंद्राच्या पृष्ठभागावर अवकाशयान उतरविणारा जपान हा कितवा देश ठरला आहे? चंद्राच्या पृष्ठभागावर अवकाशयान उतरविणारा जपान हा कितवा देश ठरला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, पाचवा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 24, भारताच्या सशस्त्र सीमा दलाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? भारताच्या सशस्त्र सीमा दलाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, दलजीत सिंह चौधरी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 25, कोणाला मरणोत्तर PM राष्ट्रीय शौर्य पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात येणार आहे? कोणाला मरणोत्तर PM राष्ट्रीय शौर्य पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात येणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, आदित्य ब्राह्मणे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 26, यंदाच्या राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी किती जणांची निवड करण्यात आली आहे? यंदाच्या राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी किती जणांची निवड करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, 19. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 27, कोणत्या वर्षाच्या मुलांना दरवर्षी राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात येते? कोणत्या वर्षाच्या मुलांना दरवर्षी राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात येते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, 5 ते 18.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 28, मराठवाडा साहित्य परिषदेचा 2024 जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? मराठवाडा साहित्य परिषदेचा 2024 जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, रा. र. बोराडे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 29, हवाई वाहतुकीसंबंधी विंग्ज इंडिया 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? हवाई वाहतुकीसंबंधी विंग्ज इंडिया 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, हैदराबाद. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 30, विंग्स इंडिया 2024चे हैदराबाद या ठिकाणी कोणाच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे? विंग्स इंडिया 2024चे हैदराबाद या ठिकाणी कोणाच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, ज्योतिरादित्य सिंधिया. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 31, महाराष्ट्र राज्यात कोठे पहिले पोक्सो न्यायालय होणार आहे? महाराष्ट्र राज्यात कोणत्या ठिकाणी पहिले पोक्सो न्यायालय होणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, पुणे या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 32, इसवी सन 800 वर्षापूर्वीच्या मानवी वस्तीचे अवशेष कोणत्या राज्यात सापडले आहेत? इसवी सन 800 वर्षापूर्वीच्या मानवी वस्तीचे अवशेष खालीलपैकी कोणत्या राज्यात सापडले आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, गुजरात या राज्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 33, भारतात उच्च शिक्षण घेण्याचे प्रमाण सर्वाधिक कोणत्या ठिकाणी आहे? भारतात उच्च शिक्षण घेण्याचे प्रमाण सर्वाधिक कोठे आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, चंदीगड. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी कोणी जीवनधारा 2 या विमा पॉलिसीचा शुभारंभ केला आहे? खालीलपैकी कोणी जीवनधारा 2 या विमा पॉलिसीचा शुभारंभ केला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, LIC. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 35, LICने शुभारंभ केलेल्या जीवनधारा 2 पॉलिसीचा लाभ घेण्यासाठी किती वर्षे वयाची अट आहे? LICने शुभारंभ केलेल्या जीवनधारा 2 पॉलिसीचा लाभ घेण्यासाठी किती वर्षे वयाची अट आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, 20. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 36, बांबू लागवडीसाठी टास्क फोर्स स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशात कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? बांबू लागवडीसाठी टास्क फोर्स स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशात कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, पहिल्या. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 37, अयोध्या येथे श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने किती लाख दिवे लावण्यात आले होते? अयोध्या येथे श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने किती लाख दिवे लावण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, 10 लाख. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 38, टाटा मुंबई मॅरेथॉन स्पर्धा 2024मध्ये पहिले 3 क्रमांक कोणत्या देशाच्या धावपटूंनी पटकावले? टाटा मुंबई मॅरेथॉन स्पर्धा 2024मध्ये पहिले 3 क्रमांक कोणत्या देशाच्या धावपटूंनी पटकावले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, इथोपिया.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 39, मुंबईमध्ये आयोजित टाटा मुंबई मॅरेथॉन स्पर्धा 2024चे हे कितवे वर्ष आहे? मुंबईमध्ये आयोजित टाटा मुंबई मॅरेथॉन स्पर्धा 2024चे हे कितवे वर्ष आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, 19वे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 40, भारतातील पहिला ऑटोरोबोटिक उत्पादन प्रकल्प कोठे स्थापन करण्यात आला आहे? भारतातील पहिला ऑटोरोबोटिक उत्पादन प्रकल्प कोठे स्थापन करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, सुरत. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 41, 50वा कुर्बी युवा महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला होता? 50वा कुर्बी युवा महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला होता? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, आसाम या राज्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 42, अयोध्या येथे उभारण्यात आलेले राम मंदिर हे वास्तुकलेच्या कोणत्या शैलीतील आहे? अयोध्या येथे उभारण्यात आलेले राम मंदिर हे वास्तुकलेच्या कोणत्या शैलीतील आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, नगाडा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 43, अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिराचे उद्घाटन कोणत्या दिवशी झाले? अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिराचे उद्घाटन कोणत्या दिवशी झाले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, 22 जानेवारी 2024. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 44, 2024 या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनाची थीम काय होती? 2024 या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनाची थीम काय होती? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, विकसित भारत आणि भारत लोकशाहीची जननी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 45, अयोध्येतील राम मंदिरात स्थापन करण्यात आलेल्या रामाच्या मूर्तीची उंची किती फूट आहे? अयोध्येतील राम मंदिरात स्थापन करण्यात आलेल्या रामाच्या मूर्तीची उंची किती फूट आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, 4.24. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 46, अयोध्येतील राम मंदिरात स्थापन करण्यात आलेल्या श्रीरामाच्या मूर्तीचे वजन किती किलो आहे? अयोध्येतील राम मंदिरात स्थापन करण्यात आलेल्या श्रीरामाच्या मूर्तीचे वजन किती किलो आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, 200 किलो. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 47, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या नवीन योजनेची घोषणा केली आहे? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या नवीन योजनेची घोषणा केली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, PM सूर्योदय योजना. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 48, अबुआ आवास योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येणार आहे? अबुआ आवास योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, झारखंड या राज्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 49, महाराष्ट्र राज्यात पहिले राज्यस्तरीय युवा मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? महाराष्ट्र राज्यात पहिले राज्यस्तरीय युवा मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, पुणे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 50, कोणता ब्रँड हा 2024मधील भारतातील अव्वल ब्रँड ठरला आहे? खालीलपैकी कोणता ब्रँड हा 2024मधील भारतातील अव्वल ब्रँड ठरला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, जिओ. यासाठी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Fresh Education या चॅनलला सबस्क्राईब करा.